सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. मी आकांक्षा नडे. अ, आज arvi येथे आपले म्हैसकर भाऊ आमच्यापर्यंत पोहोचले. भीम जयंती या चित्रपटाचे डायरेक्टर, ॲक्टर आणि रायटरसुद्धा आहेत. अ, खरं तर मला असं सांगायचं होतं की arvi शहरामध्ये तीन चार दिवसापासनं अ, काही ऑटोज लाऊडस्पीकरसाठी ॲडव्हर्टाइजमेंटसाठी फिरत होते. आम्ही ते ऐकलंसुद्धा, पण आम्ही गेलो नाही. म्हणजे खरोखर ही एक शोकांतिका आहे की आपल्या समाजामध्ये आपल्याला काही गोष्टीची माहिती मिळते तरीसुद्धा आपण त्या माहितीचा आस्वाद घेण्याकरिता त्यापर्यंत पोहोचत नाही. अ, त्यामुळे आज महेशकर सर स्वतः arvi मध्ये किंवा wardha जिल्ह्यामध्ये इ- इतर विविध जिल्ह्यामध्ये स्वतः ग्राउंड लेवलला उतरून त्यांच्या मूवीचं प्रमोशन करत आहे आणि आपले गौतम भाऊ वा वानखेडे सर आणि भरपूर स्टाफ इथे अवेलेबल आहे आणि त्यांनी खूप छान असे रिव्ह्यूज आम्हाला दिले आहे. आणि वानखेडे सरांनी स्पेशली सांगितलं की एक नारी शक्तीचं एक अ, वेगळंच रूप या चित्रपटामध्ये आपल्याला दाखवलं आहे. तर एक स्त्री म्हणून, एक नारी म्हणून मी नक्कीच हा सिनेमा बघायला जाणार आहे. शिवाय माझा प्रज्ञाशील करुणा ग्रुप आहे, या सर्व महिलांना सुद्धा मी नेणार आहे आणि arvi किंवा इतर विदर्भामध्ये जितक्याही महिला असतील त्यांना मी निवेदन करते की हा मूवी एकदा तुम्ही अवश्य जाऊन भेट द्या आणि बघा, याचा आस्वाद घ्या आणि महापुरुषांचे विचार आपल्यापर्यंत रुजवा, आपल्या फॅमिलीपर्यंत रुजवा. जितक्या लोकांना तुम्ही सांगू शकता तितक्या लोकांना तुम्ही या मूवीचं प्रमोशन करा आणि नक्कीच पहा. arvi शहरामध्ये अ, तिरुपती टॉकीजमध्ये हा मूवी सध्या चालू आहे आणि फक्त एकच शो अवेलेबल आहे बारा ते तीन, म्हणून अवश्य भेट द्या आणि नक्की हा सिनेमा बघा.